हे उर्मोडी धरण झालं त्या उर्मोडी धरणाचं पाणी दुष्काळी माण खटवलं जात तिथली ताण पण माझ्या सातारा तालुक्यातल्या काही गावांना ते पाणी अजून मिळालं नाही छत्रपती शिवेंद्र राजे हे पलीकडच्या मतदारसंघात गेले गेली पंधरा वर्ष का पाणी दिलं नाही सत्य होत मंत्री होते पालकमंत्री होते कधीतरी अतिकराणी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे आणि म्हणून आम्ही सांगायला आलोय परिवर्तन करा बिनकामाच्या आणि निष्क्रिय आमदाराला आपल्याला घरी बसवायचं मी तरी दोन हजार सात सालापासून अतिथमध्ये दोन हजार नऊ ला निवडणूक लढायची तयारी केल्यानंतर माझ्या बरोबर दोन हजार नऊ ला छत्रपती उदय महाराजांनी मला सांगितलं की दादा अतुल भोसले ना आपण राष्ट्रवादीच्या तिकीटा उभं करतोय तुम्ही त्याला थांबा माझी सवय थोडा मोठ्याचं ऐकणं मी आडगापना करत नाही त्यावेळी सगळ्यांच्या सांगण्यावरनं अतुल बोजल्यांच काम केलं दुर्दैवी आपल्याला यश आलं <hah> दो नाही दोन हजार चौदा नो फक्त नऊ हजार मतानं पडलो विभागणी झाली उभे राहिले मताची विभागणी झाली दोन हजार चौदा त्यावेळी सुद्धा विकास कामाला निधी घेऊन आलो मोकळा आलो नव्हतं बाबासाहेब काम टाकलं आता ते तुमच्या मानण्याप्रमाणे झालं नाही ते झालं दुसऱ्या ठिकाणी पण द्या कुठेतरी झालं आज सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमात लाखो रुपयांची विकास काम या मध्ये मंजूर झालेले काही पूर्ण झाले काही चालू होते दोन हजार एकोणीस ला मला शिवसेनेने तिकीट दिलं म्हणून झोनपणे राहिले आमच्या दोघांचं भांडण झाला दिसण्याचा आता हे सगळं आमच्या लक्षात आहे लोकसभेला आम्ही सगळे एकत्र होतो सगळे म्हणत होते की आणि उत्तर मध्ये छत्रपती उदय महाराज शंभर टक्के त्यांच्या पदरात ते पालकमंत्री पद पडलं तर आश्चर्य वाटायला नको <प्रावगा> <प्रावगा> दोन हजार एकोणीस ला उभा राहिलो मला मी काय भाजपचं तिकीट आणायला मागितलं हो। नव्हतं मी काम करत होतो भाजपचं तिकीट मनोहरांनी मागितलं होतं मला शिवसेनेनं तिकीट दिला मी उभा राहिलो दादा पक्ष उभा राहिले आम्ही दोघेही पण आता सगळ्या चुका आम्ही भरून काढणार आमचे संजय गोरपणे म्हणले की आम्हाला इथे कमल चिन्हाचा बटन पाहिजे उमेदवार पाहिजे शंभर टक्के मी सांगतो जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून उत्तर हे भारतीय जनता पार्टीकडेच राहील तुम्हाला बटन दाबायला मिळेल आम्ही तिघ चौघ इच्छुक आहे आम्ही तिघ हो चौघ इच्छुक आहे हो ज्याला तिकीट मिळाल त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आमच्यातलाच कोण नाराजून परत आला अपक्ष म्हणून तर फक्त त्यांना सुधीर काका सांगा की बाबा आता आमचा हाल करू नका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला आणि त्या साखर कारखान्याच्या जीवावरती आणि गेली चाळीस वर्ष राजकारण या काळात उत्तर विधानसभा मतदारसंघावरती केली मला आतीत नगरीतल्या ना नागरिकांना आहे की जो साखर कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आतीला काय ऊस जातोय का आमच्या कराड तालुक्यामध्ये सभासदांचा ऊस वीस वीस महिने नेला जात आहे हा गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय काम ठोस केली हेही आपण सगळ्यांनी विचारण्याची आज गरज आहे गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी करतो महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अतीत मध्येही काम झालं असेल मध्यंतरी अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये काय विकास झाला हे खऱ्या अर्थानं बघण्याची गरज आहे लोकसभेला आपण बघितलं असेल आपण आता किती जवळ आलो ते आपल्या सगळ्यांना आहे तुम्ही तर इकडं सगळे एकत्रित होता आमच्या <laughs> सारखा एकच कार्य करता सह्याद्री साखर कारखान्याच्या आजूबाजूला मी लढा देतोय आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या शेजारचं आमचं कोकर्डे असेल नळशे असेल आमचं शिरोडे असेल या गावात सुद्धा आम्ही लोकसभेला लागेल निश्चितपणे तुमच्या मनामध्ये आहे तुम्ही आम्हाला बदल घडवायला सांगता तुम्ही आम्हाला परिवर्तन करायला सांगताय तुमच्यातला मिळ कधी लागेल का असा सम्रमित बसलेला सगळा कार्यकर्त्यांना आहे परंतु आम्ही नगरीच्या या मंदिरामध्ये सांगतो या ठरवलंय जो भारतीय जनता पार्टीचा कुणीही उमेदवार भारतीय जनता पार्टी कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट देईल त्याच्या पाठीशी आम्ही सगळे जण तबीरपणे उभा राहणार आहे आणि आपण या वेळेला विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के परिवर्तन करायचं आहे परंतु सगळ्या नागरिकांना परिवर्तन घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा आमदार बनवण्यासाठी आपण एकत्रित यावं अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज की विधानसभेच इलेक्शन लागले सगळं चर्चा ही चालू आहे की विधानसभेचं इलेक्शन लागलं वाटतं आणि भारतीय जनता पार्टीच ही परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं असा एक भास जा या ठिकाणी निर्माण ज्या यात्रा सत्तर टक्के जनता या यात्रेमध्ये सामील होत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार गेली दहा वर्ष या भारतावर आहे त्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान झाले आणि आपण सर्वांनी सातारा लोकसभेचे खासदार भोसले साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि त्यामध्ये आपल्या नगरीचा निवडून दिलं आणि मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आभार मानतो सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आपण मोलाचं सहकार्य या ठिकाणी करतात सर्वसामान्य जनतेपर्यंत आजपर्यंत कोणतीही योजना कोणताही लाभ या फुडाऱ्याने दिला नव्हता या ठिकाणी मला थोडंसं छंड अशी वाटते की सर्वसामान्य जनता तळागाळापासून काम करत असताना त्यांच्या मोलाच काम गा, कामाचं मोल या ठिकाणी त्यांना मिळवून देण्याचं काम आपण ठिकाणी केलेलं आहे